समाजसेविका आणि अभिनेत्री सौ. मिनाक्षी पाखरे यांना प्रजासत्ताक दिन गुणगौरव महोत्सव समाजसेवा पुरस्कार दोन हजार चोवीस. कांदिवली पूर्व येथील समतानगरमधील सुप्रसिद्ध समाजसेविका व अभिनेत्री सौ. मिनाक्षी पाखरे यांना प्रजासत्ताक दिन गुणगौरव महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमात समाजसेवा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. सौ. पाखरे यांनी गेली अनेक वर्षे सामाजिक क्षेत्रात अत्यंत सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांनी बालसंस्कार केंद्र स्थापन करून मुलांमध्ये चांगले संस्कार रुजवण्याचे कार्य हाती घेतले आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनात पालकांना वेळ नसताना या मुलांवर योग्य संस्कार होणे आवश्यक आहे, हे ओळखून त्या सातत्याने कार्यरत आहेत. त्यांचे कार्य केवळ बालविकासापुरते मर्यादित न राहता महिला सक्षमीकरण, अंधश्रद्धा निर्मूलन, दारूमुक्ती मोहीम, पर्यावरण संरक्षण, शैक्षणिक मदत आणि सामाजिक समुपदेशन या विविध क्षेत्रांपर्यंत विस्तारले आहे. त्यांनी समृद्धी पर्यटन संस्कृती सेवा ट्रस्ट या संस्थेची स्थापना करून अनेक गरजूंना मदतीचा हात दिला आहे. तसेच त्यांनी अनेक मराठी मालिकांमध्ये अभिनय केला आहे. बाळूमामा, गाथा नवना गाथा नवनाथांची, स्वामी समर्थ, क्राईम पेट्रोल आणि इतर मालिकांमधून त्यांची भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून गेली आहे. त्यांनी भागडी प्रेम, अकंड्या, कोट्याची मालकीण यांसारख्या मराठी चित्रपटांमध्येही काम केले आहे. त्यांना याआधीही दादासाहेब फाळके पुरस्कार, राष्ट्रीय कला गौरव पुरस्कार, भीमरत्न पुरस्कार, कोल्हापूर ग्रामदेवता पुरस्कार आदी अनेक सन्मान प्राप्त झाले आहेत. नुकतेच तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी भव्य कवी संमेलन व पुरस्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमात महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील अनेक कलावंत, साहित्यिक, भारुडकार, कविता सादर करणारे कलाकार यांना सन्मानित करण्यात आले. सौ. पाखरे यांचे उद्दिष्ट आहे की समाजातील दुर्लक्षित घटकांना शिक्षण, आरोग्य, रोजगार, आत्मनिर्भरतेकडे नेणे. त्या म्हणतात, समाजसेवा हीच खरी सेवा आणि संस्कार हीच खरी समृद्धी.
मी आपल्या समोर ओवी सादर करणार आहे. रक्षाबंधन. पहिली माझी ओवी ग माझ्या माहेराला ग, सण आला राखी बंधन ये रे बा विठ्ठला, सण आला राखी बंधन ये रे बा विठ्ठला. दुसरी माझी ओवी ग माय माझी आईला, दुसरी माझी ओवी ग माय माझ्या आईला, तरी माहेर पण माझ्या ये रे बा विठ्ठला, तरी माहेर पण ये रे बा.
साहित्य सम्राट, साहित्य सम्राट, साहित्य सम्राट किती महान, साहित्य सम्राट किती महान, साहित्यास अर्पिले सदैव जीवन, साहित्यास अर्पिले सदैव जीवन. झिजले स्वतःचे तन्मन, झिजविले स्वतःचे तन्मन, साहित्यकास मार्गदर्शन.
हसरे बोलके त्यांचे मन, हसरे बोलके त्यांचे मन, मधुरवाणीत गोडवा छान, मधुरवाणीत गोडवा छान. नाही रागावले ना कधी चिडून, नाही रागावले ना कधी चिडून, नयनी बंधुत्वाचे चिंतन, नयनी बंधुत्वाचे चिंतन. भेटता होई बंधूचे दर्शन, भेटता होई बंधूचे दर्शन, गळा भेटीत अडकले मन, गळा भेटीत अडकले मन. क्षणात मनाचे समाधान, फिरे हात पाठी.
व्यासपीठ आपण कवी संमेलन देतोय तर त्यांचा एक आदरही करूया म्हणून आपण तो पुरस्काराच्या रूपात आपण ते ठेवलेला आहे. आता येणाऱ्या काळात आपण वृक्षारोपण करणार आहे, रक्तदान शिबिर करणार आहोत. तर आपल्या सांस्कृतिक महोत्सवमधून बऱ्याच कलाकारांना आपण व्यासपीठ देतोय. व्यासपीठ म्हणजे काय की बरेच कलाकार आहेत ते पडद्याच्या मागे आहेत, त्यांना अजून व्यासपीठ भेटलेलं नाहीये. हे जे टी व्ही कलाकार, ॲक्टर्स आहेत, जे कवी आहेत त्यांना व्यासपीठ आहे, पण बाकीच्या कलाकारांना अजून व्यासपीठ नाहीये. आणि मला आता तिथे पोहोचायला या-, जायचं आहे, कारण त्यांना आपल्याला पोहोचता येत नाही किंवा त्यांना व्यासपीठ नाहीये किंवा त्यांचं गुण गौरव नाहीये, एखादं फुल सुद्धा त्यांना कुठे अजून भेटले नाही. असे बरेच मला फोन आलेले होते. मला खूप वाईट वाटतं की त्या लोकांना की त्यांची कोणी दखल घेत नाही, घेत असतील पण एवढ्या प्रमाणात घेत नाहीये. म्हणून हा विचार, विचार केला की चला आपण हा कार्यक्रम सुरू करूया, इथून पुढे त्यांना आपण व्यासपीठ देऊ. आता येणाऱ्या काळात आपण सांस्कृतिक महोत्सवातर्फे आपण ज्या तळागाळातले जे कलाकार आहेत त्यांना आपण ते व्यासपीठ देणार आहे. तो प्रोग्राम आपण घ्यायचा आहे. आपण लावणी का प्रोग्रामही ठेवणार आहे का? आजकाल लावणीचे पण खूप असे हे चा-, असे हे चालले की त्यांना पण काम नाहीये. मग हा विचार केला की चला आपण ते एक सुरू करूया पूर्ण महाराष्ट्रभर, की त्यांना पण हाताला काम भेटेल, चार पैसे भेटतील, सर्वांचं चांगलं होईल, त्यांचं एक नाव होईल. असे बरेच आहेत. आपण निराधार ज्या लेडीज आहेत, ज्या निराधार बायका आहेत, आधार नाही कोणाचा, त्यांच्यासाठी आपण बऱ्याच गोष्टी करणार आहोत. ते आपले काम सुरू आहे. ज्या नवऱ्याच्या त्रासातून गेल्या किंवा काही घटस्फोटित असतील किंवा काही घर सोडलेले असतील, त्यांना आधार नाही आहे, ते अजून भटकत आहेत, तर त्याच्यासाठी त्यांच्यासाठी आपण एक आश्रम सुरू करणार आहे.